नमस्कार कास्तकार बांधवांनो, शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता हे आता 1 एप्रिलपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना 100% मिळणार भावांतर योजनेचा फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट हे आता 1 एप्रिलपासून राज्यातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना 100% मिळणार भावांतर योजनेचा फायदा. पण 1 एप्रिलपासून आता राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीने मिळणार भावांतर योजनेचा फायदा, जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना जर व्हिडिओ हा मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना आता या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची आनंदाची वार्ता हे आता 1 एप्रिलपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना 100% मिळणार भावांतर योजनेचा फायदा. मग 1 एप्रिलपासून राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांना कशा पद्धतीनं मिळणार भावांतर योजनेचा फायदा, चला तर मग या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर आजच्या तारखेला बघितलं तर यंदाच्या हंगामात सामान्य कास्तकार बांधवांना जो सोयाबीनचा बाजारभाव मिळालाय तो 3800, 3900, 4000, फार फार तर 4200 याच्यावर कुणालाही सोयाबीनचा बाजारभाव यंदाच्या वर्षी मिळाला नाही. सरकारने दिलेला हमी बाजारभाव होता 4892 आणि त्याच्यापेक्षा 700 ते 800 रुपये प्रति क्विंटल एवढ्या फरकानं सामान्य कास्तकार बांधवांनी सोयाबीनची विक्री केली, त्याच्यामुळं त्यांचं अतोनात नुकसान झालं. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर सामान्य कास्तकार बांधवांचं कंबरडं मोडले. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवांची इच्छा होती की सरकारने त्यांना भावांतर योजनेचा लाभ द्यायला हवा आणि आता सरकार याच्यासाठी जी आहे ते अनुकूल आहे. मोदी सरकारचा अर्थसंकल्पनाचा होणारा जो दुसरा टप्पा आहे त्या टप्प्यात सामान्य कास्तकार बांधवांना भावांतर योजनेचा लाभ मिळताना दिसू शकतो असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत.
मग अशा परिस्थितीमध्ये जर 1 एप्रिलपासून भावांतर योजनेचा लाभ माझ्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना मिळायला लागला तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या शेतीमित्राच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा करतो खूप खूप आभार.